येतोय किंवा तुम्ही मुंबईत येण्याची भाषा करताय, मुंबईत तुम्ही येऊ नये बुवा, या सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे.
आम्ही म्हणल्यावर जमन का तुम्ही मुंबईत येऊ नका? मुंबईत येऊ नका म्हणजे ही कोणची पद्धत आहे? ही कोणची भाषा आहे? मुंबईत येऊ नका म्हणजे काय भाषा आहे? दादागिरी?
शंभूराजे देसाई बघा.
ओ कोण हे बघा, दादागिरीची भाषा नाही ना. मुंबईत येऊ नका म्हणजे काय? म्हणलो का तुम्ही मुंबईत काय करता? पिढ्याना पार तुमच्यावर गुलाल टाकायला घेऊन यायलेत मराठी, नाही यायला पाहिजे का? अहो नशीबवान आहेत तुम्ही. आरक्षण दिल्याच्या नंतर गुलाल घेऊन येतात. आजकाल असे लोक आहेत, एकदा जर काम झालं ना म्हणजे जाऊ दे, काय उपकार नाही केला. हे तुम्ही भाग्यवान आहेत की करोडोनं मराठी तुमच्यावर गुलाल टाकायला येणार आहे. आणि का देऊ नये तुम्ही? माझा साधा प्रश्न आहे, का देऊ नये? द्यायलाच पाहिजे, कारण त्या शासकीय नोंदी आहेत. आम्ही कोणचं वेगळं सोडून मागतोय तुम्हाला?
आज यायला चर्चेला या असं म्हणता तुम्ही, यायचं असेल तर यायचं असेल तर.
मी काय आली या म्हणून यायचं असलं तर या, नाही नका येऊ.
चर्चेची दारं उघडी आहेत तुमच्या बाजूने.
उघडेच येत, बंद केलेत नाही का? दाराला आमच्या कडी कोंडत नाही कवा या.
मग शक्यता आज अशी व्यक्त केली जाते की तुमच्या नगर मुक्कामामध्ये किंवा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तत्पूर्वी सुद्धा सरकारचं एखादं शिष्टमंडळ येऊन तुमच्याशी भेटण्याची शक्यता आहे आणि मधला पर्याय तुम्हाला सांगण्याची शक्यता आहे.
आम्ही कधी नाकारलंय? नाकारण्याचं काय कारण? मात्र आम्ही आमच्या मागणीवरती ठाम आहे, जी सत्य आहे, ज्याच्यात माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांचे हित आहे, ते लावून धरलंय. आता पुन्हा आंदोलन नाही आणि पुन्हा वापसही जाणं नाही.
आता.